आता बातमी आहे पावसासंदर्भात. परतीच्या पावसानं सिंधुदुर्गला झोडपून काढलेलं आहे. सिंधुदुर्गच्या वैभववाडी इथं ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. परतीच्या पावसाने सिंधुदुर्गला चांगलंच झोडपलेलं आहे. वैभववाडीमध्ये ढगफुटी सारखा पाऊस झालेला आहे. अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलेलं आहे आणि भुईबावडा घाटामध्ये बारा ठिकाणी दरड कोसळल्याच्या घटना घडलेल्या आहेत. सिंधुदुर्गमधली दृश्य आपण बघतोय. सिंधुदुर्गमध्ये परतीच्या पावसाचं थैमान बघायला मिळतंय. सिंधुदुर्गमधल्या वैभववाडीमध्ये परतीच्या पावसाने थैमान घातलेलं आहे. ढगफुटी सदृश्य पाऊस वैभववाडीत झाला असून आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर जोडले गेले. सुरेश, सध्याची परिस्थिती काय?
सिंधुदुर्ग जिल्ह्यात कालपासून मुसळधार पाऊस पडतोय. विशेष म्हणजे कुडाळ व वैभववाडी तालुक्याला सर्वाधिक फटका बसलाय. ढगफुटी सदृश्य प्रमाणे पाऊस कोसळतोय. भुईबावडा जो घाट आहे, जो पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा आहे, या घाटामध्ये सर्वाधिक फटका बसलेला दिसतोय. कारण या ठिकाणी बारा ठिकाणी ज्या दरडी आहेत त्या कोसळलेल्या आहेत आणि दोन ठिकाणी संरक्षक भिंत या खचून गेलेल्या आहेत. त्यामुळे हा गेले वीस तासापासून पूर्णतः जो भुईबावडा घाट आहे तो बंद आहे. तशाच पद्धतीने कुडाळमध्येही मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश पाऊस पडल्यामुळे इथले जे छोटा ब्रिज होता तो वाहून गेलेला आहे.
जी
एकंदर पाहिलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात या मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे जनजीवन आहे ते विस्कळीत झालेलं दिसतंय.
जी जी धन्यवाद सुरेश आपण दिलेल्या या माहितीबद्दल.